आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर विनापरवाना गावटी कट्टा आणि पोलीस गणवेश बाळगणाऱ्यास अटक विनापरवाना गावटी कट्टा आणि पोलीस गणवेश बाळगणाऱ्यास खडकपाडा पोलिसांनी अटक करण्यात आली आहे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव सनी कुमार विजय पाल उर्फ चौहान वय वर्ष एकोणीस असं आहे तो कल्याणच्या मिलिंद नगर परिसरात राहत होता खडकपाडा पोलिस ठाण्याच्या हद्दीत गौरीपाडा मिलिंद नगर परिसरात एक व्यक्ती पिस्तूल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली खडकपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड यांनी तीन जुलै रोजी सापळा रचला त्या ठिकाणी एक तरुण संशयास्पदरित्याना फिरताना आढळून आला त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्याचं नाव सणिकुमार विजय पाल उर्प चौहान असं होतं त्याच्याकडे गावठी कठ्ठा मिळून आला त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरी पोलिसांची दोन जोडी गणवेश आढळून आले सोबत एक स्टार ही मिळून आला त्याला पोलिसांनी अटक केली त्याच्या वर त्यानं पोलिसांचा गणवेश घालून हाती गावटी कट्टा घेत एक फोटोही पोस्ट केलाय या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक या पोलीस निरीक्षक विजय गायकवाड करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली कल्याणमधली ही घटना आहे दिनांक तीन सात पंचवीस रोजी खडकपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगतीपर्यंत पथकाचे अधिकारी विजय गायकवाड यांना माहिती मिळाली की एक संशयस्प्रद इसम गौरीपाडा भागात वावरत वावरत आहे ती बातमी त्यांनी त्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमड साहेब यांना दिली आणि बातमीची शहानिशा ते करीत असताना एक इसम त्यांना गौरीपाडा भागामध्ये मिळून आला त्याची त्यांनी अंग घेतली असता त्याच्याकडे एक लोखंडी धातूचा काळसर रंगाचा गावठी कट्टा हा मिळून आला तो त्यांनी पंचनामा करून ताब्यात घेतला रितसर गुन्हा दाखल केला तर खडगपाडा पोलीस स्टेशनला त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे खाकी ड्रेस मिळून आला त्याच्यावर एक स्टार लावलेला होता तो पोलिसाचा ड्रेस होता त्या तोही आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याचे काही इंस्टाग्राम अकाउंट आम्ही चेक केले त्याच्यावर तो पोलिसाचा ड्रेस घालून तो फोटो काढलेला दिसत आहे त्यांनी अशा पद्धतीने काही गुन्हे केलेले आहे का, के का त्याबद्दल आम्ही तपास करीत आहोत हा गौरीपाडा भागातला राहणारा आरोपी आहे त्याचे नाव सनी कुमार विजयपाल उर्फ चव्हाण वय एकोणीस वर्ष असं आहे खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर रजिस्टर गुन्हा दाखल करून त्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशाने विजय गायकवाड करीत आहेत सदरची कारवाई करताना आमचे ॲडिशनल सी पी मान्य जाधव साहेब डी सी पी श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस स्टेशनाने ही कामगिरी केलेली आहे सर याच्यावरती काय गुन्हे दाखल आहेत का आणि गुन्हा दाखल केलेला आहे मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि ह्याबाबत अजून तपास खोलामध्ये करीत आहोत आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर